नाशिक शहरातले दोन तीन जण असे मिळून दहा बारा लोक मला काल भेटलेले आहेत. त्या संदर्भामध्ये मी त्यांचं एक सामूहिक चित्र माझ्याशी चर्चा करतानाच तुमच्यापर्यंत पोहोचलंय का? ज्यांच्यापर्यंत पोहोचलं त्यांनी हात वर करा. हा, त्यासोबतच आम्ही एक टेक्स्ट मेसेज टाकलेला आहे, तो किती लोकांनी वाचला त्या संदर्भात हात वर करा. हात वर करा, मी जे सांगतो तेच करा, काही अडचण नाहीये. वाचलंय ना सगळ्यांनी? कोणी अनभिज्ञ नाहीये ना? म्हणजे तुमच्या त्या दहा बारा लोकांनी कोणाचाही विश्वासघात केलेला नाही. ओपन सिक्रेट आहे. ते लोक दिवसा उजेडी माझ्या ऑफिसला आले, मला भेटले, तास दीड तास त्यांनी चर्चा करून सगळ्या तुमच्या अडचणी मला सांगितल्या. आणि त्याच्यातली प्रमुख अडचण जी आहे ती लाखोंमध्ये आहे. ते यांना बोलता येत नाही, मला बोलता येतं. तुमच्या आईबापांनी कष्ट करून मिळवलेले पैसे तुम्ही दिलेले आहेत, त्याच्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के लोक आहेत किंवा सत्तर टक्के लोक आहेत. म्हणजे वेळही गेला, पैसाही गेला, कष्टही गेले, विश्वासही गेला, घरातली प्रतिष्ठा सुद्धा गेली, समाजातली प्रतिष्ठा गेली आणि आपसातलं हे चारशे जणांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातली सुद्धा आपसातली प्रतिष्ठा सुद्धा धुळीला मिळाली. हा प्रॉब्लेम आहे. हे बोलण्याचं धाडस माझ्यामध्ये का बरं आहे? तर मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचा अध्यक्ष आहे. मी कोणालाही घाबरत नाही. तो पहाड आहे तर तुम्ही कोण आहे? टेकडी सुद्धा नाही, बरोबर आहे? तर तुम्हाला ते प्रचंड निर्भयतेनं ते काम करावं लागेल. दशरथ मांझी माहिती आहे का बिहारचा? ज्यांना माहिती त्यांनी हात वर करा. तीस टक्के लोकांना दशरथ मांझी माहिती आहे, सत्तर टक्के लोकांना दशरथ मांझी माहित नाही. त्या माणसाला अक्षरही लिहिता येत नव्हतं, तो नाक्षर होता. तुम्हाला वरण भात भाजी पोळी मिळते का? सगळ्यांना मिळते का? त्याला ती कधीच मिळाली नाही, कधीच नाही मिळाली त्याला. त्यांनी सगळं जंगलातलं खाऊन आणि प्राणी खाऊन, प्राणी मारून आणि ते भाजून आणि खाल्ले त्यांनी. आणि त्यांनी काय केलं माहिती? बावीस वर्ष एक पहाड फोडून काढला, ज्या पहाडामुळे त्याची बायको गेली, त्याचं बाळ गेलं. आणि त्यांनी डोक्यात धरलं, या पहाडामुळे माझ्या संसाराचं वाटोळं झालं. आणि छन्नी आणि हातोड्याच्या साहाय्यानं त्यांनी तो डोंगर तोडून काढलेला आहे. त्या गावातल्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी त्याला दगडाने खेचलं, त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न केला, त्याला वेडा जाहीर केला, सगळं केलं त्याला. त्याला त्याच्या समाजातनं बेदखल केलं, तरी तो काही घाबरला, त्यांनी तो डोंगर फोडूनच काढला. आणि त्याला काय मिळालं त्याचं रिवॉर्ड? इंदिरा गांधी त्याला भेटायला गेल्या. काय रिवॉर्ड मिळालं त्याला?
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी त्याला भेटायला गेल्या. आणि नितीश कुमार आजही मुख्यमंत्री आहे. वंदे वंदे वंदे. हा आता विडा उचलायचा का मी? हा विडा उचलायचा का? मी हे काम करायला तयार आहे तुमच्या सगळ्यांच्या संमतीनं, कोणालाही अंधारात न ठेवता, खुल्या दिलानं, दिवसा ढवळ्या मी तुमचं काम करतो असं सांगत आहे. आणि आता इथून पुढे तुमचे येडे धडे भाषण चालू द्या.
ऐका ना, आता वरती जाऊ आपण.